नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Food सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. रोज रोज नाश्त्याला काय करावे हा प्रश्न पडतो. रोज पोहे उपमा खाऊन कंटाळा येतो. आज आपण नाश्त्याचा एक हेल्दी पदार्थ कसा करायचा ते पाहणार आहोत. आज आपण मुगाच्या डाळीची idli बनवणार आहोत. ही idli चवीला खूपच छान लागते आणि बनवायलाही खूप सोपी आहे. मुगामध्ये फॉलिक ॲसिडचे प्रमाण खूप जास्त आहे, जे आपल्या बुद्धीसाठी व शरीरासाठी खूप जास्त पौष्टिक असतं. त्यासोबतच यामध्ये ना प्रोटीनची मात्रा पण जास्त आहे. त्यामुळे या इडल्या म्हाताऱ्या माणसापासून तर लहान मुलांपर्यंत सर्वांनीच खायला पाहिजे. चला तर आपण प्रोटीनने भरपूर अशी मुगाची idli कशी करायची ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. वजनी ही मुगाची डाळ पाव किलो आहे. गाजर, मटार, कांदा, कोथिंबीर, लसूण, आलं, मिरची, चवीपुरतं मीठ आणि इनो. हे बघा, ही मुगाची डाळ ना मी तीन तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही डाळ लवकर भिजवून पाहिजे असेल तर तुम्ही ही डाळ ना गरम पाण्यामध्ये भिजवली तर एक ते दीड तासामध्ये पण ही डाळ छान भिजते. या मुगाच्या डाळीमधनं ना सर्व पाणी आपण काढून घेऊया. डाळीमधलं पूर्ण पाणी नितळून घेतलेलं आहे. मुगाची डाळ आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. यामध्येच मी मिरचीचे तुकडे पण करून टाकते आहे. मिरची तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. लहान मुलं खात असेल तर एक दोनच मिरची टाका. लसूण आणि आलं हे मिक्सरमध्ये आपण बारीक वाटून घेऊया. एका भांड्यामध्ये हे मिश्रण सर्व काढून घेते. या मिश्रणामध्ये एक एक करून आपण भाज्या घालूया. गाजर, मटार, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही भाज्या घातल्या तरी चालेल. शिमला मिर्च वगैरे छान लागेल. कोथिंबीर, कांदा आणि चवीपुरतं मीठ. हे मिश्रण आहे ना पूर्ण छान एकजीव करून घेऊया. मिश्रणामध्ये इनो घालायच्या आधी आपण या भांड्याला व्यवस्थित तेल लावून घेऊया. आणि तिकडे भांड्यामध्ये ना पाणी गरम करायला पण ठेवलेलं आहे. इनो टाकलं टाकलं आपल्याला लगेच idli वाफवायला ठेवायची आहे. या मिश्रणामध्ये मी इनो पण घालते. आता यावर थोडंसं पाणी घालते.
सर्व छान एकजीव करून घ्या तुम्ही. हे मिश्रण आहे ना तुम्ही एकाच दिशेने व्यवस्थित हलवून घ्या. इनो या पिठामध्ये ना व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. हे सारण आहे ना इडलीच्या या भांड्यामध्ये व्यवस्थित टाकून घ्या. खूपच छान लागतात ह्या इडल्या चवीला. रोज रोज काय नाश्ता करावा आपल्याला प्रश्न पडतो ना, पोहे उपमा खाऊन कंटाळा येतो. हा नाश्त्यासाठी एकदम छान हेल्दी ऑप्शन आहे. तुमची जर डाळ भिजवलेली असेल ना तर अगदी पंधरा ते वीस मिनिटात इडल्या तयार होतात या. तुम्ही जर डाळ व्यवस्थित भिजवून घेतली ना तर सकाळी अगदी पंधरा ते वीस मिनिटात तुमची idli तयार होईल. हे भांडं आहे ना थोडंसं असं टॅप करून घ्या. पाणी व्यवस्थित उकळलेलं आहे बघा. आता आपण याच्यामध्ये इडल्या स्टीम करून घेऊया. या इडल्या आपण बारा ते पंधरा मिनिट मोठ्या गॅसवर वाफवून घेऊया. idli होते आहे ना तोपर्यंत आपण चटणी वाटून घेऊया. त्यासाठी मी चटणीला हे साहित्य घेतलेलं आहे बघा. ओलं खोबरं घेतलेलं आहे, फुटाण्याच्या डाळ्या, कोथिंबीर, लसूण, मिरची, आलं. हे खोबरं आहे ना त्याच्या निम्मी तुम्ही फुटाण्याची डाळ घ्या. यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडी अर्धा चमचा साखर. हे मिश्रण आहे ना पाणी न घालता असंच आधी वाटून घेणार आहे आणि एकदा वाटून घेतल्यावर नंतर पाणी घालून चांगलं बारीक वाटून घेणार आहे. ही चटणी बघा इतकी छान मस्त बारीक वाटून झालेली आहे. ही चटणी ना एका पातेल्यामध्ये काढून घेते. चटणीला आपण तडका देऊया. त्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे. या तेलामध्ये थोडी मोहरी, कढीपत्ता, लाल मिरची आणि थोडासा हिंग. हा तडका या चटणीला देऊया छान.
खूप छान चटणी तयार झालेली आहे. साऊथ इंडियन स्टाईल चटणी केलेली आहे बघा ही. तेरा मिनिटं झालेले आहे. गॅस मी बंद करते. हे बघा मस्त आपल्या इडल्या तयार झालेल्या आहे. या इडल्या ना थोड्याशा गार झाल्यावरच आपण ह्या साच्यामधनं काढूया. इडल्या थोड्याशा गार झालेल्या आहे. आता आपण इडल्या साच्यातनं काढूया. या चाकू आहे ना थोडा पाण्याने ओला करून घ्या तुम्ही. हे बघा किती छान मस्त idli झालेली आहे. इडलीला जाळी पण किती छान पडलेली आहे. खूप छान मस्त इडल्या झालेल्या आहे. याच पद्धतीने सर्व इडल्या मी काढून घेते. इडल्या खूपच छान मस्त झालेल्या आहेत. जाळी तर इतकी छान पडलेली आहे बघा इडलीला. एक idli तोडून पण दाखवते तुम्हाला. खूप छान मस्त स्पंजी इडल्या झालेल्या आहे बघा. तुम्ही या इडल्या एकदा तरी नक्की करून बघा, खूप आवडेल तुमच्या घरी सर्वांना.
सकाळच्या नाश्त्यासाठी हा खूप छान पर्याय आहे. शाकाहारी लोकांच्या जेवणात प्रोटीनचे प्रमाण कमी असते, तर तुम्ही रोजच्या आहारात थोडे चेंजेस करून हे प्रोटीनचे प्रमाण वाढवू शकतात. तांदूळ आणि उडदाच्या डाळीची idli तर आपण नेहमीच खातो, तर ही मुगाच्या डाळीची idli तुम्ही एकदा नक्की करून पहा. चवीलाही खूपच छान लागते. तुम्हाला ओळखूसुद्धा येणार नाही की ही idli फक्त मुगाच्या डाळीपासून बनलेली आहे. इडल्या केल्यावर कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावाहून पाहता तेही सांगा.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.